नमस्कार म्हणावं.
नमस्कार.
तर हे आहेत वत्सला मावशी आणि वत्सला मावशी माझ्यासाठी मदतीसाठी खाली असतात, म्हणून कधी तर खाली असतात वत्सला मावशी.
हो.
तर वत्सला मावशी कुठं जाणार? जेव्हा कोणी घ्यायला येणार घरचं तेव्हा वत्सला मावशी जाणार.
हो.
आणि आमच्याकडे एक चिमुकला पाहुणा आलाय, तर ते आम्ही नंतर सांगू तुम्हाला कोण आलंय.
हां.
ऊन झालेलं आहे भरपूर आणि चाललेत सगळ्यांचे आराम वगैरे करायचं.
हां.
तर आजही आम्हाला एकाचं जेवण होतं, तर त्याच्यासाठी झालेलं आहे स्वयंपाक वगैरे.
हां.
तर आता वरती जेवू वाढायचंय, तर त्याच्या आधी बघू सगळ्यांकडे भेटू जरा जाऊन. वत्सला मावशी वगैरे भेटल्यात आता.
हां.
काय वत्सला मावशी, तुम्हाला माहिती आहे का तुमची जी म्हणजे तुम्ही जे हसता ते खूप लोकांना आवडतं, खूप.
हो. हां. हां. हो का? खूप.
हां, म्हणजे वत्सला मावशीच्या नेहमी तोंडावरती हसू असतं, असतं का नाही?
असं हो.
काही असलं तरी तुम्ही नेहमी हसालेले असताय, तर ते बघून खूप छान वाटतं.
काही असलं तर. हां. छान वाटतं ना.
हा,
छान वाटतं. मला छान वाटतं.
हसलं की चाललंय.
हो.
बसलोय.
झोप चालले कुंभारची. कुंभार कुंभार झोपले तिकडं. आ
नाही झोपली, बसलोय आम्ही.
नाही झोपले? आणि ताईचं काय चाललंय?
काय काय नाही.
आ
आम्ही बसलो इकडे दोघी जणी गोष्टी करतोय.
बसली आता इथं खाली
काय गोष्टी करताय?
असंच काहीतरी गाणं म्हणायचं, हे सावलीला
चुलीला बांधलं उन्हातलं सावलीला.
हम्म चला आता एक वाजायला, जेवायचंय ना, वरती जायचंय.
बसूया म्हणाले आम्ही मागे. हम्म, गोष्टी करतो, गाणी म्हणतो असं.
गाणे म्हणताय, म्हणा बरं थोडंसं कडवं,
हा. आकाश पांघरुणी जग शांत झोपले हे, घेऊन एक तारी गातो कबीर दोहे.
थोडंसं मोठ्याने.
आकाश पांघरुणी गगनात हासतिया, स्वप्नील मंद तारा, विनिनादमून वारा, कालिंदीच्या तीरिया, जल संथ संथ वाहे, घेऊन एक तारी गातो कबीर दोहे. आकाश पांघरून.
छान, मस्त मस्त.
छान छान.
चला जेवायला आता वरती, वरती पण जरा भेटून येते हा सगळ्यांना.
हा.
काय चाललंय?
हं.
पंगत पडले का जेवायची?
हो.
हा का? हे जेवायला ताटं लागलेत. हे जेवण इकडे येऊन हे झाले, आज केलेलं आहे. म्हणजे रोजच असतं सपक वरण आपल्या आजी लोकांना. सपक वरण, इकडे मसूर आहे अख्खी, इकडं भात आहे, अजून खालून काहीतरी घेऊन येतात जेवायला. मग काय म्हणताय,
आई आई का आई बरं आहे का?
बरं आहे की का? मी
खुशी आहे.
आले का? चला चला.
हा, चांगलं. बरं आहे ना?
हा बरी आहे, बरी, खुशी आहे, आनंद.
बरं आहे ना? खुशी आहे ना? आनंद.
हा का डोळा बघून ये.
हा.
हाय हाय, बरं झालं.
काल उन्हात तानात हिंडलेला, आमच्यासाठी हिंडावं लागतंय ना.
हा, काल दिवसभर फिरलो ना.
काल दिवसभर फिरलेले मॅडम ताई.
हा, बर, चल चल.
फिरावं तर लागते भामा.
मग काय करायचं, कसा डोळा झालाय लाल भडक.
तुझे बी डोळे लाल झाले तर.
माझं म्हणजे बरं, तुमचं बघा.
नाही, आईचं पण लय लाल झाला.
काल गाडीवर उन्हातच गेलते ना गाडीवर काल उन्हात.
झाला की मग नीट आता.
हो, दवाखान्यात काय गेलं नाही ताई व
हो दिला.
घातली की लिंबुळी?
लिंबुळी दवाखान्यात जावा
मग लिंबुळी घातल्यावर नीट होतं.
हा, ते बरं.
जरा,
जायचं.
चल.
सहा वाजता जावा दवाखान्यात डोळा.
हा, चपात्याचं वगैरे आणलं का? लय काळजी करता माझी. चला, लय काळजी आहे तुम्हाला.
मग
छकुले बरी आहे मी.
आई बसू का?
हा बस बस.
बस.
छकुलीला तर लय काळजी आहे माझी. काय करते, माझ्या पाया पडते, मया करते. तशी मया करतात का? मया कशी करतात?
अशी अशी माया करते, अशी अशी
बा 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 बा, कडकडून बोट मोडले ग माय.
अशी माया करते ती.
काय ग? हा.
जरा दुखलं तर लय मया आली बाय. होय,
मग कसं लाल झालं बघा डोळे.
मग
होऊ दे की मग, काय होतं छकुले,
काय
आपल्याला दिले टाकून आपण हाय मॅडम पैसे उन्हाचा हिंडते आपल्यासाठी मॅडम.
मग कोण आहे आपल्याला? हाय.
मग काय होतं त्याला?
मी काय जीवाला त्रास होतो ना मॅडम तुमच्या ताई,
मग
होत नसते, त्रास नसते म्हणायचा.
नाही,
ते काम आहे एक वसाय घेतलेला हाती.
काय करायचं. हाय हाय.
आपल्याला कोण आहे आपल्याला आई आपल्याला सांभाळते, जेवण घालते.
कुंभार तुला हात करते पाडोळकर ये म्हणून. काय चाललंय कुंभार?
मला दिसत नाही ते.
काय आता ते जुनं वाद घातलं मग आले.
ती कामाची बाय.
आता जेवायला वाढायला नको काय? तुम्ही ताट करते मी वा वाढीची जेवायला.
हा, जेवायला वाढाय. बर,
व्यवस्थित हाताखाली पाय वाढायच पाहिजे आपल्याला ताट. अशी मग नको का करायला?
वाढाय पाहिजे
नाही, मी करणार मदत. तुम्ही काही म्हणा पण मी मदत करणार तुम्हाला.
का बर?
मग ताट नको वाढायला? एका माणसाने कवर हात पाहायचं, ताट द्यावा लागत यात हाताखाली.
हा
प्रत्येकाला ताट नको का द्यायला?
हा, माझी मी वाढते राहू दे, माझी मी वाढते राहू दे,
जेवायला वाढायला मग मग तुम्ही ताट करणार, मी वाढणार.
मी जी मी वाढते राहू दे, तू बस.
नाही नाही वाढणार, ताट वाढणार वाढणार,
हा, हात बोट बघा काय करणार.
हाताखाली करणार तुमच्या.
नको मला, नाही माझी मी करणार.
नाही, हाताखाली करणार.
अरे देवा, धमकी आहे का तुझी?
धमकी नाही, मदत करावं माणसाने.
हा का?
एकट्या माणसाने कवर करायचं, ताट करायचं वाढायचं, नको करायला मदत.
तशी करायलाच पाहिजे.
तोंडच बंद करते, तोंड बंदच करते बघ माझं. वाढ मग बुंदी वाढ जरा तुझ्या हाताने, जरा आज तू मदत कर. वाढ की मग जेवायला. हा वाढ, हा वाढ.
का बुंदी वाढायची का? हा बुंदी वाढते. हा बुंदी वाढ बरोबर
आता बांगड्या मागं सरकवली बघा. हम्म वाढ.
बरोबर वाढ.
हम्म वाढ जरा जास्त जास्त वाढ.
आता सगळ्यांना सारखंच.
हा सगळ्याला सारखं वाढा.
हा सगळ्यांना
हा टोपला हातात घे उचलून.
नाही कमी जास्त होतं म्हणायला माणसाचे, थोडं सपाटून घ्या तुम्ही, तसं काय नाही.
हा <laughs>
कमी जास्त झालं तसं काय, आपलं काय घरचं बाहेरचं काय मग
आपलं घरचं आहे हे,
व कोणी का असं ना, पण तुम्ही आहे सापटून घ्याल तसं काय नाही, बरोबर वाढते.
बरोबर वाढा. चपात्या पण व्यवस्थित वाढ.
व्यवस्थित वाढते. आपण कधी शिकायचं? अजिबात कोणी वाढीत नाही असं कुठं असतं का? शिकाय पाहिजे ना. कशी मॅडम वाढते, आपण ध्यान द्यावा आणि वाढावा.
लय हुशार आहे हिनं, लय. मी म्हणलं ना
झाला वाढले, आता काय वाढायचं?
आता पळी नाही आणली, भात वाढायचा अजून तुला.
बाजूला पळी आणते मी.
चपात्याचं ठेवते मी इकडं. भाजीला पळी नाही, भात वाढून घ्या आधी. आता
बुंदीचं राहू दे इथं, बुंदी सांडेल मध्ये.
हे काय म्हणतायत सगळे? बरे आहेत का सगळे?
बरे बरे जेव
बरे आहे का? चांगलं आहे का? काही त्रास नाही ना? हा काय नाही ना त्रास मंगल मावशी?
काय नाही.
नाही ना छकुले?
हो काय नाही, बरं आहे.
हम्म
जेवायला बसलोय आम्ही, आमची आई आम्हाला जेवायला देते.
हा हा आई नाही देत आज, कुंभार देते आज.
बर बर.
कुंभार आल्या का? चल मावशी चला. कुंभार बघा कशी शिकले माझं सगळं काम. चला आणि ताई चला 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 बसा सगळे. बघा कुंभार एवढी हुशार आहे ना, हि हिनं जेव्हा रस्त्याहून घेऊन आले होते ना तेव्हाची अवस्था हिची बघितली ना तर कोणीच म्हणणार नाही की ही शाणं माणूस आहे किंवा ही शानी बाई आहे म्हणून. आणि सात वर्षात हिच्यात इतकी सुधारणा झाली, इतकी सुधारणा झाली की आज मी कुठंतरी कमी पडते आणि तिनं सगळं करते. वा बघा शिका कुंभारकून. मी नेहमी म्हणते ती बोलती करती, प्रेम करती, माया करती सगळ्यांवर. बघा सगळ्याला समान सारखं वाढते अजून, हा कुणाला असं कमी जास्त नाही काय नाही, व्यवस्थित सगळ्यांना. आता काय वाढणार तुम्ही?
आता वरण वाढ
वरण. हलवून वरण वाढायचं सगळं.
हा हलवून आणले, टाकून आणलं मी.
हा असं वाढायचं हलवून वरण. आता वरणाचं एकदा दाखवून देते तिला, खाली घट्ट राहून जातं सगळं. हे वरण आणि ह्या ह्याच्यात पण भरून द्यायचा.
हां हां
आपल्यात वरण जास्त लागतं.
हा लागतं.
हे वरण बरोबर.
तिचं नेहमी असतं, ती म्हणते शिकावं माणसाने शिकावं, तर खरंच तिच्यासारखं सगळ्यांनी शिकायची इच्छा ठेवावं. शिकलं की माणूस शिकूनच जातं सगळं. हा दे हे वाढ वाढ हे
कोणाला द्यायचं?
वाढ ना, वाढ इथून पहिल्यापासून सुरुवात कर कुंभार, इथून सुरुवात कर. हा तर आता आमचे जेवण चालू आहेत आणि कुंभार मॅडम जेवायला वाढतायत सगळ्याला.
नाही, वाढा वाढ.
तर कुंभारकड खरंच शिकण्यासारखं आहे. ती थोडंसं बोलतीये, राग राग करतीये, पण कुंभार खूप चांगली आहे आणि नेहमी ती सगळ्यांची मदत करत राहते. आणि मला तर कधीच नाही, मला एकटं कधीच पाडत नाही ती. हां तुमची कुंभार बघा किती हुशार आहे, नेहमी मदत करते, नेहमी मदतीला पुढं असते माझ्या सगळं करायला.
आपलं मॅडम सांभाळून घेत्यात, आपण बी थोडं मदत करावा, शिकायला पाहिजे. असं वाढायचं तसं वाढायचं, त्या मागं नसलं पण चार माणसात वाढावं माणसाने चांगलं असं. मी वाढते भाजी.
तर ते थांब थांब, तर आता हा व्हिडिओ संपवायचा आहे आपल्याला. तूच जेवण वाढ सगळ्याला, आज मी आराम करणार आहे. काय आ तूच वाढा.
करा करा. हा मीच वाढते.
हा तीच वाढते आणि तीच करणार आहे आता. तर कुंभार आपली आणि इथं राहणाऱ्या सगळ्या आजी आजोबांना मी सगळ्या गोष्टी शिकवत राहते. माणूस आयुष्यभर शिकण्यासारख्या गोष्टी असतात आणि कुंभार तर आहेच आणि सगळे पण आहेत इकडं बाकीचे पण लोक. तर कुंभारला शिकायची खूप इच्छा असते. तुम्हाला मागं पण व्हिडिओमध्ये बघितलं असेल, कुंभार स्कूटी शिकायचा वेड करत होती, कारण तिला सगळ्या गोष्टी शिकावं वाटतात, शिकायचे हे शिकायचे ते शिकायचे. आणि सगळेच आजी लोक छान आहेत. कुंभारचं कौतुक जास्तच करतात, कुंभार डोक्यावर बसते असं काही नाहीये. ती कधीही कुठल्याही आजीला वाईट वक्त बोलत नाही किंवा रागराग करत नाही किंवा त्यांना काहीच नाही म्हणलेल्या गोष्टी करते का ग तुम्हाला रागराग कधी?
नाही
नाही नाही.
नाही. खरं असेल तर खरं सांगा.
आमच्या उलट प्रेम करते कुंभार ताई.
हा तिच्या स्वभावातच नाहीये, पण ती जर एकदा चिडली तर ती माझी पण नाहीये, <laughs> मला पण नाही ऐकत, मला पण असं बोट असतं मॅडम तुम्हाला माहित नाही, मग मी पण गप्प होते, कारण त्यावेळेस तिथं गप्प राहणं गरजेचं आहे कुंभारसाठी.
मग कोणाचीच नाही.
तर सगळेच आजी लोक चांगले आहेत, तर सगळ्यांचं कौतुक करते मी. आपल्या शोध वृद्धाश्रमाला जेवण दिलेलं आहे मनीषा घोंगे ताईंनी अनिकेत घोंगे यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे, त्यांनी आपल्या शोध वृद्धाश्रमात राहणाऱ्या आजी आजोबांना जेवण दिलेलं आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि खूप सारे आशीर्वाद तुम्हा सर्व दोघांनाही.
खूप सारा आशीर्वाद, खूप खूप धन्यवाद, खूप सारा आशीर्वाद तुमच्या लग्नाच्या वाढदिवसाला.
आमचा आशीर्वाद तुम्हाला.
आणि तुमच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त इथं राहणाऱ्या आजी आजोबांचे खूप सारे आशीर्वाद तुमच्या सोबत आहेत आणि तुम्ही असं चांगली प्रगती करा आणि आमच्यासारखे जे काम करतायत, जे निराधार लोक आहेत, वृद्ध आजी आजोबा, त्यांना जे आज काही तुम्ही थोडीफार मदत करताय, तर तशी सद्भावना नेहमी तुमच्या मनामध्ये असू द्या आणि परमेश्वर तुमच्या दोघांची जोडी अखंड अशीच ठेवो आणि तुम्हाला इथं राहणाऱ्या आजींचे भरभरून आशीर्वाद मिळो.
भरपूर आशीर्वाद, आशीर्वाद,
आशीर्वाद आणि धन्यवाद मनीषाताई.
धन्यवाद.
धन्यवाद, आशीर्वाद.
आशीर्वाद. आशीर्वाद.